दरवर्षीप्रमाणे पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखालील चौकामध्ये Jadhavar Group of Institute, Sinhagad Road Police Station आणि Lions Club of Pune Pearl यांच्या संयुक्त विद्यमाने 31 डिसेंबरच्या सायंकाळी दारू सोडा दूध प्या अभियान राबवण्यात आले. यावेळी आमदार भीमराव तापकीर, सिंहगड रस्ता पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव, राहुल यादव, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, माजी नगरसेवक प्रसन्न जगताप, सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ पासलकर, भूपेंद्र मोरे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आदी उपस्थित होते. व्यसनमुक्त भारत झालाच पाहिजे. शराब पीना छोड़ दो, अपना जीवन मोड़ दो, नशे से दोस्ती, जीवन से मुक्ती, हम सबका है यही सपना, नशामुक्त हो देश अपना, अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखवण्याकरता महाविद्यालयीन तरुणाईने पुढाकार घेतला. व्यसनमुक्त भारताकरता दारू सोडा दूध प्या असा संदेश देत तरुणाईसोबत शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी, पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील दूध वाटप केले. संस्थेतील महिला शिक्षिका आणि विद्यार्थिनींनी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल नरे येथे इंद्रप्रस्थ क्रांतीनगर वडगाव बुद्रुक आणि मुख्य कार्यक्रम वडगाव ब्रिज सिंहगड रस्ता येथे पार पडला. उपक्रमाचे यंदा हे 10वे वर्ष होते.
खरं तर व्यसनमुक्तीसाठी आपण पाहतो की आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागत असतं आणि कोणतेही व्यसन सोडवण्यासाठी प्रयत्न करावे लागत असतात, परंतु ती वेळच येऊ नये. ज्या वयामध्ये आपल्याला या ठिकाणी व्यसन घडत असते, व्यसन लागत असतं, त्या वयामध्ये शिक्षक प्रामाणिकपणाने आपली काळजी घेत असतो, मित्र घेत असतो, परंतु काही संगतीचा गुण त्या ठिकाणी येत असतो आणि आपण व्यसनाकडे त्या ठिकाणी वळत असतो. व्यसन हे कोणालाच लागू नये आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की माझा मुलगा हा निर्व्यसनी असला पाहिजे. मग अशा वेळेस आपण पाहतो की 31 डिसेंबरचं औचित्य साधून जाधवर सरांनी ठरवलंय, काही असो मी या ठिकाणी दारू सोडा आणि दूध प्या. त्यामुळे किमान जाता येता सुद्धा पाहणाऱ्यांना एक वाटलं पाहिजे की कोणतरी चांगला संदेश देत आहे, ज्यांची शैक्षणिक संस्थेमध्ये 25 ते 30 हजार विद्यार्थी या ठिकाणी घडत असतात आणि शैक्षणिक शिक्षण त्या ठिकाणी घेत असतात. अशा या संस्थेच्या वतीने आपल्याला या ठिकाणी हा कार्यक्रम होत असतो. खरं तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मन की बात हा आजच या ठिकाणी 31 डिसेंबर दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी आज कार्यक्रम होत असतो आणि योगायोग की आजच्याला सुद्धा आज 31 डिसेंबर हा रविवार आला होता आणि या रविवारच्या दिवशी आपण जर पाहिलं ऐकलं असेल की आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी प्रत्येक बाबीमध्ये त्या ठिकाणी कला असेल, शिक्षण असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, या सर्व बाबीला त्या ठिकाणी स्पर्श केलेला दिसून येईल.
आणि हा स्पर्श करत असताना आपण पाहिलं की त्यांनी उत्तम प्रकृती असली पाहिजे यासाठी सुद्धा संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा संदेश देत असताना वेगवेगळ्या खेळाडूंची उदाहरण त्या ठिकाणी दिलेले आहे. खरं तर सुधाकरजी, तुमच्याकडे या ठिकाणी पाहत असताना तुम्ही या ठिकाणी दरवर्षी हा कार्यक्रम घेत असता, परंतु हा कार्यक्रम घेत असताना आपण या मुलांना एक चांगला संदेश या ठिकाणी देत असतो. माझा शार्दूल सुद्धा बोलत असताना अतिशय चांगल्या प्रकारे आणि आजचा हा कार्यक्रम होत असताना बोलण्यासारखे भरपूर मुद्दे असतात. पंतप्रधान मोदी सुद्धा सांगत असतात की आपल्या तब्येतीची आपणच काळजी घेतली पाहिजे. या प्रकारे आपण सर्वांनी आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे.
प्राध्यापक drSudhakarJadhavar म्हणाले, नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक तरुण मद्यधुंद होऊन व्यसनाच्या विळख्यात अडकतात. मद्यपान करून भरधाव वेगाने गाडी चालवल्यामुळे अनेक अपघात देखील होतात. नव्या वर्षाच्या सुरुवातीला असे कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी दारू नको दूध प्या हा उपक्रम आवश्यक आहे. तरुणांनी नशेच्या आहारी न जाता चांगले संकल्प करून नव्या वर्षाचे स्वागत केले पाहिजे, असेही ते म्हणाले.
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला दारू सोडा आणि दूध प्या हा कार्यक्रम संस्थेच्या वतीनं गेली 10 वर्ष हा सातत्यानं नियोजनपूर्व सर्व युवकापर्यंत पोहोचेल या पद्धतीनं आम्ही घेत आहोत. आणि मी वैयक्तिकरित्या जर म्हटलं तर गेली 25 वर्ष हा कार्यक्रम हा सुरू केलेला होता. नवीन वर्ष येणार आहे, नवीन वर्ष येणार आहे असं म्हणून युवक अगोदरच्या दिवशी फार व्यसनाधीनता करतात, मोठमोठे कार्यक्रम लोक घेतात, सगळे व्यसनी लोक एकत्र येतात आणि सगळा गोंधळ असतो. पण अशा पूर्वसंध्येला नवीन वर्षाचं स्वागत कसं केलं पाहिजे हा संदेश आम्ही सर्व समाजापर्यंत जावा, युवकापर्यंत जावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि हा सातत्यानं पुढेही केला जात राहील आणि सर्व समाजापर्यंत चांगले संस्कार जावेत, चांगले विचार जावेत, असा मेसेज जावा ही आमची संस्था सातत्यानं काम करत राहील अशी मी ग्वाही देतो. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना व सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AdvShardulJadhavar म्हणाले, नववर्षाचे स्वागत करताना चांगले विचार आणि संकल्प मनात ठेवून प्रत्येकाने व्यसनमुक्त भारताचे स्वप्न रंगवावे याकरता या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. देशाची युवा पिढी निरोगी असेल तर देशाचा अधिक विकास होतो. आपल्या देशाला महासत्ता बनवायचे असेल तर तरुणांनी निरोगी असले पाहिजे, असेही त्यांनी नमूद केले.
Jadhavar group of इन्स्टिट्यूटच्या वतीनं मागच्या 10 वर्षापासून दारू सोडा दूध प्या अभियान सातत्यानं त्या ठिकाणी घेण्यात येत आहे. आजच्या जर आपण भारताचा विचार केला तर 140 कोटीच्या जनसंख्येमध्ये जवळजवळ 65 ते 70 कोटी युवक हे वय वर्ष 25 ते वय वर्ष 40 पर्यंतचे त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळं साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडावा याच हेतूनं या संस्थेची स्थापना त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी शिक्षण महर्षी शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर यांनी केलेली होती.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, हे कणकण करी बांधिले जन सेवे जीवन दिदरे, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. आणि त्याच्यामुळे भारत हा बलवान आणि बलशाली व्हावा याच आशेनं आणि अपेक्षेनं हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतोय. मी एक वकील या नात्यानं एक गोष्ट अत्यंत बारकाईनं पाहू शकतो की समाजामध्ये दारूमुळं अत्यंत मोठ्या प्रमाणावरती कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेले आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले. आणि दारूचा सगळ्यात जास्त जर त्रास कोणाला होत असेल तर तो एका महिलेला, आईला, बायकोला, बहिणीला सगळ्यात जास्त त्रास हा स्त्री शक्तीला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज मला सांगताना आनंद वाटतो की नऱ्यामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ 400 पेक्षा जास्त महिलांनी दारू सोडा दूध प्या अभियानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये घेतला. आज संस्थेनं वडगाव ब्रिज, नरे आणि धायरी असा 3 ठिकाणी कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सातत्यानं असाच चालू राहील हीच अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
मोशी न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.